स्वप्न तुमचे संकल्पना आमची आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये टू बी एच के लक्झरियस रो बंगलो व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर एन ए रो हाऊस उपलब्ध सुविधा प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन कॉन्क्रीट रस्ते स्ट्रीट लाईट चिल्ड्रन प्ले पार्क ग्रीन जिम सेक्युरिटी केबिन अंडरग्राऊंड ड्रेनेज अंडरग्राउंड एम एस सी बी लाईन मार्केट स्कूल बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग प्रसाद डेव्हलपर्स अनिल काका जोशी वाकडीकर केदार जोशी वाकडीकर थोडेच रो हाऊस शिल्लक बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये शिर्डी येथील श्री साईबाबा संस्थांच्या रुग्णालयात एक अत्यंत गुंतागुंतीची हृदय शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडले रुग्ण पूर्णपणे बरा होऊन सुखरूप घरी परतला नांदेड जिल्ह्यातील चांडुळा गावचे पासष्ट वर्षीय प्रल्हाद महाजन साखरे यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानं त्यांच्या हृदयाच्या वॉलमध्ये छिद्र निर्माण झालं होतं या गुंतागुंतीच्या स्थितीत अनेक नामांकित रुग्णालयांमध्ये प्रयत्न करूनही रुग्णाच्या शस्त्रक्रियेतील धोका पाहता डॉक्टरांनी नकार दिला होता शेवटचा उपाय म्हणून त्यांनी श्री साईबाबा रुग्णालयात धाव घेतली इथेही संभाव्य धोका स्पष्ट करून डॉक्टरांनी कुटुंबियांचा निर्णय मागितला साईबाबांवरील साईबाबांवर प्रेरित होऊन कुटुंबियांनी शस्त्रक्रियेस परवानगी दिली चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी रुग्णाला दाखल करण्यात आलं आणि कार्डियक्स सर्जन डॉक्टर श्रेयश पोद्दार भूल तज्ज्ञ डॉक्टर गायत्री लक्ष्मी नागपुरे अतिदक्षता तज्ज्ञ डॉक्टर विजय नरोडे न्यूरो सर्जन डॉक्टर मुकुंद चौधरी आणि हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर निलेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही शस्त्रक्रिया यशस्वी झाली श्री साईबाबा रुग्णालयात ही अशी पहिली शस्त्रक्रिया होते रुग्ण पूर्णपणे बरा होऊन आज दोन जून दोन रोजी डिस्चार्ज झाला त्यांच्या बंधूंनी खुशालराव साखरे यांनी डॉक्टरांचे विशेष आभार मानले आणि आनंद अशुनी आपली भावना व्यक्त केली या यशस्वी प्रयत्नाबद्दल संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडिलकर उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे वैद्यकीय संचालक लेफ्टनंट कर्नल डॉक्टर शैलेश ओक आणि उपवैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे यांनी संपूर्ण टीमचं अभिनंदन केलं मी खुशाल महाजन साखरे माझे बंधू प्रल्हाद महाजन साखरे यांना तेवीस तारखेला अटॅक आला त्याच्या अगोदर चाला पण मला तेवीस तारखेला कळालं मी लगेच नांदेड येथे घेऊन आलो नांदेडला आल्यानंतर तेथील डॉक्टरांना असे सांगितले दोन तीन दवाखान्यामध्ये गेलो तिथं असे सांगितले की या पेशंटला भारतामध्ये कुठेही नेल्या तरी यांची गॅरंटी कोणी देऊ शकत नाही मग आमच्या जिल्ह्याचे वडगावे सर शिर्डी येथे आहेत असं मला समजलं मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलो त्यांनी घेऊन ये घेण्यास सांगितले इथं घेऊन आलो वडावे सरांनी पोदार सरांना विनंती केली पोदार सराने ओहो हो भरला आणि ऑपरेशन इतकं सक्सेसफुल केलं की माझ्या भावाला एकदम नवीन जिंदगी भेटली आणि इथं सगळ्याच गोष्टीची सुखसुविधा अशी आहे म्हणजे सिस्टर बहिणीपासून वॉडबायपासून सगळ्या गोष्टी एकदम जसं पाहिजे तसं बाबाचा आशीर्वाद ह्या सर्वांना माझ्यासाठी तर आहेच पण ह्या सर्वांना त्यांची कुठली तरी देणगी आहे म्हणुष्य सगळ्या त्यांच्या मनामध्ये ह्या प्रकारची भावना निर्माण होते आणि चांगल्या पद्धतीने सेवा द्या डॉक्टर श्रेयस प्रकाश पोद्दार कार्डियक्स स सर्जन शिर्डी साईबाबा हॉस्पिटल आपले साखरे पेशंट यांना पोस्ट एम आय वी एच डी झाला होता म्हणजे हार्ट अटॅक आल्यानंतर त्यांच्या हृदयाला शिद्र पडले होते तर ह्या क्रिटिकल स्टेजमध्ये ते आपल्याकडे आलेत त्यांची कंडिशन खूप क्रिटिकल होती तेव्हा त्यांना थोडं स्टॅबिलाईज करून आपण हायरिस केस इथे आपण ऑपरेट केले आपण त्यांचं व्हेंट्रिक्युलर सेप्टल रप्चर पोस्ट एम आय हार्ट अटॅक आल्यानंतर अट त्यांना स्टॅबिलाईज केल्यानंतर आपण त्यांचं व्हेंट्रिक्युलर सेप्टल रप्चर रिपेअर इथे आपल्या इथे केले त्यानंतर ऑपरेशनसाठी झाल्यानंतर पेशंटची कंडिशन आणि त्यांना पूर्णपणे स्टॅबिलाईज करणं मॅनेजमेंट करणं आपल्या आय सी यूमध्ये चांगल्या पद्धतीने करण्यात आले त्याच्यानंतर पेशंट आत्ता आपल्यासमोर आहे आणि ते घरी सुखरूप चालले आह आहेत आणि याच्यातच आम्हाला आनंद आहे, आहे। आपल्या इथला जो स्टाफ डॉक्टर नरोदे सर डॉक्टर गायत्री मॅम यांनी सर्वांनी खूप त्याच्यासाठी कष्ट घेतले आणि आज आपण आपल्या पेशंटला इथून सुखरूपपणे चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट देऊन आपण डिस्चार्ज करत आहोत नमस्कार माझं नाव डॉक्टर गायत्री नागपुरे आहे मी आहे ॲनेस्थेटिस आहे इकडे आणि ज्यावेळेला हा पेशंट आमचा पोस्ट झाला तर त्याला त्याची कंडिशन वगैरे अगदी क्रिटिकल होती त्यामुळे बेशुद्ध करणं आणि ते पूर्ण वेळ सर्जरी ती मेंटेन करणं वगैरे पण एक मेजर चॅलेंजिंग टास्क होता त्यातून आम्हाला सगळ्यांचं हे कॉपरेशन भेटलं आमचे परफ्युजनिस्ट मिस्टर मस्के मिस्टर शुभम आणि आमचा सगळा स्टाफ प्लस आमचे टेक्निशियन्स प्लस पोस्ट ऑफ आमचे डॉक्टर नरोदे सर आमचे आय सी यूचे सगळ्या असिस्टर्स प्लस आमचे एक मोठी टीमच आम्ही एक सेटअप केलेली होती हे केस व्यवस्थित होण्यासाठी त्याचं आपण फलस्वरूप हे सगळं बघतो आहे की आज पेशंट व्यवस्थित झाला आहे आणि आज तो व्यवस्थित होऊन तो घरी चालला आहे या आजारामधनं आणि मेजर थँक्स म्हणजे आपले न्युरोलॉजिकल डिपार्टमेंट डॉक्टर मुकुंद चौधरी ज्यांचं सहभागामुळे आपण बरेच कॉम्प्लिकेशनमध्ये जाऊनसुद्धा पेशंट व्यवस्थितपणाने बाहेर आला आहे आणि त्यामुळे सगळ्यांचा आणि विशेष म्हणजे पेशंटच्या नातेवाईकने आमच्यावरती विश्वास ठेवला ह्या प्रोसेसमध्ये आणि आम्ही सगळं काही व्यवस्थित त्याला मदत करू शकलो हीच आमची मोठी थँक्यू व्हेरी मच पेशंट प्रल्हाद साखरे हा नांदेडचा पेशंट असून जवळजवळ एक ते दीड महिन्यापूर्वी सी साईबाबा हॉस्पिटलमध्ये ऑपरेशनसाठी आलेला होता त्याची तब्येत आणि त्याला जो आजार आहे त्या ऑपरेशनसाठी त्याला नांदेडहून इथं पाठवण्यात आलं पाठवण्यात आलेलं होतं नांदेडमध्ये त्याची ट्रीटमेंट होऊ शकत नव्हती तो पुण्याला गेलेला होता त्यानंतर आपल्याकडं आला आपल्याकडं आल्यावरही डॉक्टर शेयस पोद्दार सरांनी त्याला ऑन टेबल डेथची कन्सेंट घेतलेली होती तरी तो त्याचे नातेवाईकांनी मुलांनी साईबाबांवर विश्वास ठेवून ऑन टेबल डेथची कन्सेंट असतानासुद्धा हे ऑपरेशन आपल्या इथं केलेलं आहे आणि अशा प्रकारचं ऑपरेशन हे पहिल्यांदा आपल्या हॉस्पिटलमध्ये घडलेलं आहे यासाठी डॉक्टर एस पोद्दार डॉक्टर गायत्री नागपुरे इंटेन्सिव्ह डॉक्टर नवळे सर यांनी खूप मेहनत घेऊन हा पेशंट जवळजवळ पाच दिवस व्हेंटिलेटरवर होता तरी अशा परिस्थितीमधून त्याला बाहेर काढून आज त्याचा डिस्चार्ज होते मी डॉक्टर शैलेशोक मेडिकल डायरेक्टर तसेच आपले सी ओ साहेब ओ साहेब गाडिलकर साहेब यांच्या वतीनं या संपूर्ण टीमचं अभिनंदन करतो आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी साईसिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले श्री राधाकृष्ण पार्क एन ए प्लॉट रेसिडेन्शियल कमर्शियल प्लॉटची वैशिष्ट्ये शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर नगर मनमाड हायवे रोडलगत जिल्हा न्यायालयाजवळ अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते कॉलेज शाळा हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार लहान मुलांसाठी पार्क व गार्डन प्लॉटलगत वृक्षारोपण एमएसीबी लाईट व सोलर सिस्टम स्ट्रीट लाईट पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ड्रेनेज लाईन सुविधा प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी स्वतंत्र उतारा माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार साईट पत्ता नगर मनमाड हायवे राहता जिल्हा न्यायालयाजवळ पिंपळस तालुका राहता जिल्हा अहमदनगर श्री अरविंद अप्पा कोते पाटील अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा आपल्या आनंदाचा नवीन पत्ता साई सिद्धी डेव्हलपर चे श्री राधाकृष्ण पार्क निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ प्लॉट ची वैशिष्ट्ये चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग श्री साई मंदिर बस स्टँड शाळा हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध प्रशस्त रस्ते व वा निसर्गरम्य वातावरण खात्रीशीर व वा विश्वसनीय व्यवहार मग वाट कसली पाहताय लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा आमचा पत्ता शिर्डी साकोरी शिव काचमंदिर रोड परिक्रमा मार्ग साकोरी मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एकावन्न चौदा श्री रमेश दादा शिरकांडे पाटील ऐंशी दहा बावीस बारा तेरा श्री बबनदादा शिरकांडे पाटील नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव श्री पांडुरंग तुपे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर साई किरण डेव्हलपर्स श्रीराम पार्क राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प एन ए प्लॉट खरेदी सुरू मोजकेच प्लॉट शिल्लक तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध प्लॉटची वैशिष्ट्ये अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते स्ट्रीट लाईट गार्डन जॉगिंग ट्रॅक आकर्षक लँडस्केपिंग स्वतंत्र ड्रेनेज लाईन सर्व सुखसोयी नयनरम्य परिसर मग आजच प्लॉट बुक करा शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव साईट पत्ता नगर मनमाड रोड हॉटेल रेडचिली समोर राहता जिल्हा अहिनगर